वेगवेगळे आरोप प्रत्यारोपता होऊ लागलेले आहेत सरकारकडून सांगत्याला असं म्हटलं जातं की विरोधकांना संख्याबळाचं गणित कळत नाही एक तुमचे कॅमेरे रेडी आहेत का होयचे बहुमत हां चल सत्ताधारी असं म्हणताय की विरोधी पक्षनेते संख्याबळ आहे हे विरोधकांना कळत नाहीये त्यामुळे तुम्ही आता भास्कर जाधवांना सुद्धा कॉर्नर केलं जात मला वाटतं ही जी चर्चा सुरू झाली आज सकाळी सुरू झाली की विरोधी पक्षनेता कोण होणार कधी होणार काय होणार मला वाटतं सगळ्यात महत्वाचं म्हणजे कधी होणार हा एक विषय आहे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एवढं निवडणुकाच्या झाल्या निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने बहुमताचं सरकार बसलेलं आहे आणि तरी नेमकं कोणाला घाबरतायत हे कशाला घाबरतायत हे विरोधी पक्षनेता वरच्या हाऊसमध्ये असेल किंवा खालच्या हाऊस म्हणजे आमच्या विधानसभेत असेल किंवा विधान परिषदेत असेल दोन्हीकडे नसताना सरकारला नेमकी कशाची भीती आहे बरं असं झालेलं आहे की सरकारमध्येच दोन विरोधी पक्ष नेते तयार होत नाहीत ना असा देखील प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांना पडला असेल आणि म्हणून कुठच्याही बद बदल झालेला आहे विरोधी पक्षाच्या प्रस्तावाच्या ह्याच्यात या अफवांवर विश्वास ठेवू नका कोणी बातमी पेरलेली आहे कधी पेरलेली आहे कुठच्या माणसांनी पेरलेली आहे आम्हाला सगळं माहिती आहे पण एक लक्षात घ्या तुम्ही जे आमच्या कानावर येते की सत्ताधारी जे बाक आहेत एक पक्ष दोन गट असे जे आहेत त्याच्यातून एका गटामधून बावीस आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाती लागलेले आहेत जर तुम्ही एका वर्षाचा अभ्यास केलात तर त्यांची कामं असतील त्यांना फंड असेल चांगलं मिळालेलं आहे आणि उठ सांगितलं बस, बस उडी मार सांगितलं तर उडी मार असं ते आता मुख्यमंत्र्यांच्या इशार्यावर नाचायला लागलेले नेमकं कोणी याच्यातून धसका घ्यायचा हे ज्यांनी बातमी पेरली आहे हे त्यांना कळेल फडणवीस यांनी इंडिगो क्राइसिस मध्ये उद्धव ठाकरे तुम्हाला माहिती असेल की इंडिगो विमानात जात नाही चार्टर्डनी येतात आणि आज भाजपचे आमदार प्रसाद लाल आणि चित्रा आणि प्रवीण दरेकर हे चार्टर्ड विमानाने आले ते डिलीट सुद्धा त्यांनी केलं मग ते डिलीट करायला लागतं मला वाटतं काल फडणवीस साहेबांनी जी टीका उद्धव साहेबांवर केलेली आहे ह्याच्यात दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या पाहण्यासारख्या आहेत पहिली गोष्ट म्हणजे कशासाठी ही टीका केली जे इंडिकोचं पूर्ण गोल झालेलं आहे तिकडच्या सगळ्या पॅसेंजर्सची थक्त उडवण्यासाठी केली का त्याच्यावर लक्ष विचलित करण्यासाठी केली का केंद्र सरकार किंवा भाजपाचं केंद्र सरकार याला प्रश्न विचारू नये म्हणून केली का हा सगळा एक वेगळा गोष्ट वेगळी गोष्ट झालीच पण काल स्वतः मुख्यमंत्री हे चार्टर्ड प्लेननी आले त्यांचं विमान दोनदा मुंबईला गेलं इतर मंत्र्यांना आणलं दोन्ही उपमुख्यमंत्री चार्टर्ड प्लेननी आले आज काही भाजपचे आमदार चार्टर्ड प्लेननी आले पण ह्याहूनही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो विधानसभेच्या प्रचाराचं तर वेगळंच आत्ता सगळ्याच्या नगरपंचायत नगरपंचायती आणि बाकीच्या निवडणुका चालू आहेत तेव्हा एक मुख्यमंत्री आणि दोन इलिगल उपमुख्यमंत्री म्हणजे पद ते खरं पकडू शकत नाही हे कुठच्या हेलिकॉप्टरनी फिरत आहेत कि इंडिगोनी फिरतायत फिरता स्पाइस जेटनी फिरतायत एसटी पकडून फिरतायत गाडीनी तरी फिरतायत का एक मुख्य उपमुख्यमंत्री तरी असे आहेत जे गद्दार आहेत त्यांच्या गावी जायला रस्ते नाही आहेत दोन दोन हेलिकॉप्टर जातात तसंच जर पाहिलं गेलं तर आत्ताच्या निवडणुकांमध्ये हेलिकॉप्टर घेऊन मंत्री उपमुख्यमंत्री मंत्री मुख्यमंत्री फिरत आहेत त्या हेलिकॉप्टरमधून ज्या बॅगा येत आहेत त्याच्यातून कुठच्या आनंदाचा शिदा वा, वाटला जातोय हे देखील आम्हाला कळावं कारण आम्ही ज्या विमानातून आलो आमच्या बॅगात तशा काही एवढ्या मोठ्या नव्हत्या हे प्रचारात तीन तासासाठी तिथे ती ती जातात वीस मिनिटासाठी जातात पण आनंदाचा शिदा ह्या मोठ्या मोठ्या बॅगेतून घेऊन जातात हा कुठचा वाटप नेमका होतंय आणि म्हणून मी तुमचं सगळ्यांचं लक्ष पुन्हा एकदा या गोष्टीवर आणतो की आपल्या देशामध्ये दोन हजार चौदाच्या आधी किती वेगळे वेगळे एअरलाईन होते बघा आणि नंतर चौदा नंतर ह्या एअरलाईन मारत मारत मोनोपली झाली आणि केंद्र सरकारचं देखील नाही अशी दादागिरी करून केंद्र सरकारलाच हे उत्तर देणं गरजेचं नुसतं एका मंत्र्याला नाही तर केंद्र सरकार नेमकं काय करते आहे याच्यावर प्रश्न आहे रुपये बघा पडलेला आहे नव्वदच्या पुढे गेलेला आहे एशियामधली सगळ्यात खराब परफॉर्मिंग करन्सी ही आपली आहे रुपयाची कसं पाहिलं गेलं तर शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत परवा देखील आमचे जे खासदार आहेत ओमराजेजी त्यांना उत्तर आलेलं आहे की महाराष्ट्र शासनाकडून प्रस्ताव आला नव्हता आता आल्यानंतर म्हणजे हे सगळं उत्तर आल्यानंतर आता प्रस्ताव पाठवलाय कर्जमुक्ती किंवा जी काही मदत असेल ती म्हणजे एका बाजूला साफ साफ लोकांबरोबर खोटं बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला थट्टा करून लोकांचं लक्ष विचलित करायचं ही त्यांची प्रवृत्ती एक मिनट मराठी पूर्ण होऊन हिंदी करूया एक मिनट हे करून येतो काय काय बघा याच्यात समज गैरसमज म्हणजे नाशिक नाशिकमध्ये मग आता मी ऐकलं ठाण्यामध्ये सातशे झाडं ते मेंटल हॉस्पिटल आहेत तिथे परत मुंबईमध्ये संजय गांधी नॅशनल पार्क आ, हे देखील त्यांनी आता तिथे मंत्र्यांचे बंगले आहेत तुम्हाला माहिती आहे येऊरमध्ये कोणाचे कोणाचे बंगले आहेत ते छाटायला जाणार त्याचा वेगळा एक मॅप बनवतात प्लॅन बनवतात तसंच पाहिलं तर आपल्या नागपूरमध्ये इथे अजनी वन ते देखील मारायला चालले होते मी मंत्री असताना ते थांबवलं होतं तरी भाजपचे लोक ते तापायला मागेच आहेत अरावली जे राजस्थान गुजरात हरियाणामध्ये आहे प्रत्येक ठिकाणी या देशभरामध्ये आपण पाहतो जिथे जिथे पर्यावरण काहीतरी वाचलेलं आहे तिथे ते पर्यावरण नष्ट कसं करायचं हे भाजपला बरोबर माहितीये मग मा हायवे बोगदे वगैरे विकासाच्या नावाखाली विनाश कसा करायचा हे माहितीये तसंच पाहिलं गेलं तर ता ताडोबा अंधारीच्या मध्ये जे कॉरिडोर आहे तिथे मायनिंग आम्ही बंद केलं होतं मायनिंग कशाला सुरू करताय तुम्ही तिथे मेळघाटची वाट लावायचं कशाला हात घालताय वेस्टर्न घाट्स मध्ये सह्याद्री जो आपला पूर्ण पर्वतमाळा आहे तिथे देखील यांना मायनिंग सुरू करायचंय एकंदर कुठेही पर्यावरण चांगलं ठेवायचच नाही जगू शकतच नाही कोणी अशी परिस्थिती करून ठेवायची बघा त्या बावीस आमदारांमध्ये मी असं कोणतरी वाईस कॅप्टन म्हणून स्वतःला म्हणतात सुद्धा यांचे काय उद्योग धंदे चालतात हे मला माहित नाही

आता तुम्ही टोलवाटोलीचा विषय घेतलाय पण यांचं जे झोलवा झोलवी चालते ते थांबवण्यासाठी त्यांना था आम्ही थांबू अशी भीती वाटते एक मिनिट एक मिनिट हो कारण थंडीच नाही तर ते हिवाळी अधिवेशन तेव्हा सुरू होईल पण गंमत जरी बाजूला ठेवली तरी एक महत्वाचं आहे जे आत सगळी चर्चा होते अर्थात बीएससीच्या चर्चा बाहेर करत नाही कोणी बरोबर आहे पण तेच आपण पाहतोय म्हणतायत सात दिवसाचं चर्चा आहे पाच दिवसात उरकतील तसं पाहिलं गेलं तर सगळ्यात मोठं जे काही कामकाज आहे ते सप्लिमेंटरी डिमांडचं पुरवणी मागण्यांचं पण नेमकं काय नक्की चर्चेला तुम्ही आणणार आहात कुठेतरी काही पॉलिसी चर्चा आणणार आहेत का जी शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याच्यावर चर्चा होणार आहे का काय मदत तुम्ही दिली त्याच्यावर चर्चा होणार आहे का शहरांचं जे आपण पाहतोय सगळी वाट लागत चालली त्याच्यावर काही चर्चा होणार आहे का अजनीवन असेल तपोवन असेल पुण्यात रिव्हरफ्रंटचं पूर्ण विनाश करण्याचा प्रयत्न असेल याच्यावर चर्चा होणार आहे का बघा मी त्यांच्या अंतर्गत विषयावर बोलणार नाही पण शिवसेना ही एकच आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एकच आहे बाकीचा मिंदे गटाबद्दल त्यांना शिवसेना बोलणं योग्य नाही त्यांनी सगळं चोरलेलं आहे काय सांगाल म्हणजे हे आता जाऊन शेतकऱ्यांमध्ये बोललं पाहिजे की जे त्यांनी निवडणुकीच्या आधी वचन दिली होती ती कधी पूर्ण करणार आपल्याला आठवत असेल इकडच्याच अधिवेशनात उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या कुठेही निवडणुका समोर नजरेत नसताना देखील शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती ही जाहीर केली होती कर्ज माफी पण आम्ही बोलत नाही मुक्त बोलतो आम्ही माफ गुन्हेगाराला करतो पण हेच सरकार भाजपचं सरकार आणि सोबत दोन जे गट आले आहेत ते आता थट्ट उडवतात शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची धन्यवाद बरवा